नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके झेंडा पंच धनावडे बापू कोरेगावकर यांच्याबद्दल नक्की समालोचक काय बोलले हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
निष्ठावंत सेवा केली या बैलगाडी मालकांची, भगवी पताका हातामध्ये घेतली, निस्वार्थपणे या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये कामगिरी केली. बापूने कुणावरती अन्याय नाही, मोठा नाही, बारका नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, कोण नाही, फक्त सर्वसामान्य बैलगाडी मालक आणि त्या बैलगाडी मालकाला न्याय द्यायचं काम धनावडे बापू कोरेगावकरांनी केलं. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये एक तेजस्वी नाव आपलं लिहून ठेवलं बापूने. जोपर्यंत ही बैलगाडी शर्यत तोपर्यंत बापूंचं नाव घेतलं जाणार असं निष्ठावंत काम केलं या बापूने आणि कोरेगावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. असे आम्हा सर्वांचे लाडके आमचे मार्गदर्शक धनावडे बापू कोरेगावकर सकाळपासून या ठिकाणी झेंडा पंचांचे काम पाहतात. बापू.